Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही सोने चांदीमधील रोजची घडामोडी जाणून घ्यावयाची असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव प्रदर्शित केले जातात. चला तर आता आपण आजचे सोन्याचे भाव जाणून घेऊया. सोने हा भारतातील सर्वात मौल्यवान धातू आहे आणि लोकांनाही त्याबद्दल खूप प्रेम आहे. कोणत्याही देशात सर्व शहरांमध्ये सोन्याची किंमत दररोज बदलत राहते आणि त्याला भारत ही अपवाद नाही. भारतातही सोन्याचे भाव रोज कमी जास्त होत असतात. अर्थव्यवस्थेची स्थिती कशीही असली तरी सोन्याच्या वापरावर त्याचा परिणाम फारसा दिसून येत नाही. सोन्याची किंमत ही मागणी व पुरवठा, महागाई, रुपया डॉलर यामधील मूल्यांकन यांसारख्या कारणावर अवलंबून असते. सोन्याचे वर्गीकरण हे शुद्धतेनुसार केले जाते, जसे की चौदा कॅरेट, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट व चोवीस कॅरेट. त्यानुसार आपण आता सोन्याचे भाव पाहणार आहोत. एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चार हजार तीनशे बारा रुपये आणि दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेचाळीस हजार एकशे सतरा रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार पाचशे अठ्ठावीस रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचावन्न हजार दोनशे एकोणऐंशी रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सदुसष्ट हजार पाचशे चौदा रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार तीनशे सत्तर रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार सातशे पाच रुपये. पुढे चांदीचे भाव. चांदीचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे बारा रुपये. एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे बारा रुपये. आपण आता शुद्धतेनुसार आजचे सोन्याचे भाव पाहू शकता. यामध्ये दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव दिलेले आहेत. आपण आता आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव पाहू शकतो. यावरून आपण अंदाज करू शकता की सोन्याच्या भावामध्ये मागील काही दिवसांपासून कशा प्रकारे चढउतार झालेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.